नमस्कार मित्रांनो, amol gret या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जो प्रतिसाद देत आहात तो खूप महत्त्वाचा आहे. आतापर्यंत आपल्याला अनेक विचारवंत आपल्या चॅनलशी जोडले गेलेले आहेत आणि आपली अशी इच्छा आहे की प्रत्येक मनुष्य आपल्या या चॅनलवरती, आपल्या विचारांवरती आपल्यासोबत जोडला गेला पाहिजे, हेच आपले प्रयत्न आहेत. तर मित्रांनो, सांगायचे तात्पर्य असे की खूप दिवसानंतर आपण भेटत आहोत. कुठलीही गोष्ट किंवा माहिती किंवा ज्ञान वगैरे जे काही असेल ते घ्यायला किंवा समजायला, अनुभवायला वेळ लागतो. त्यामुळे आपल्या या व्हिडिओमध्ये थोडा अंतर पडला होता. तर आज आपण ही माहिती पूर्णपणे गोळा केलेली आहे आणि स्वतः ट्राय करून अनुभवून बघितलेले आहे. तर मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत आपल्या दिमागाला किंवा विचारांना आपण स्वतः कसे कंट्रोल करू शकतो. चला तर जाणून घेऊयात आपल्या विचारांना, आपल्या दिमागांना आपण कसे कंट्रोल करू शकतो. नंबर 1, मित्रांनो, आपण कुठलेही काम करत असो किंवा कुठेही प्रवास करत असो किंवा काही करत असो, तेव्हा एक विचार डोक्यामध्ये अनेक विचार येत असतात. हे विचार आपण त्यांना थांबवू शकत नाही, ते कंटिन्यू त्याची चेन सारखी चालतच असते. हे विचारांमुळे आपण जे काम करतो किंवा जे काही कार्य करतो किंवा जे काही आपले सध्या चालू आहे त्यामध्ये आपलं अर्ध लक्ष असतं आणि अर्ध लक्ष विचारांवरती असतं. त्यामुळे ते काम पूर्ण होण्याचे चान्सेस खूप कमी असतात, त्यामध्ये चुका होण्याचे चान्सेस जास्त असतात. हे सगळं न होण्यासाठी आपण हे आजचे जे टॉपिक आहे ते आपण शिकणार आहोत. तर आपल्या दिमागाला आपण कसे कंट्रोल करायचे जाणून घेऊया. नंबर 1, आपल्या डोक्यामध्ये कुठलाही विचार आला किंवा आपण जे विचार ABCD या 4 कॅटेगरीमध्ये डिवाइड केलेले आहेत, हे तर तुम्हाला आधीच सांगितलेले आहे. त्यामधले कुठलाही विचार असू द्या, त्याला आपल्याला खंडित करायचा आहे, थांबवायचा आहे.
आता समजा आपण एखादं कार्य करत आहोत आणि आपल्या डोक्यामध्ये जे सतत विचार चालू आहेत ते त्याला आपण आपल्या दिमागाला एक आदेश द्यायचा, एक संदेश द्यायचा. त्याला असे बोलायचे आहे की आता मी इथेच आहे. असे बोलल्याने जे इतरत्र जे डोक्यातले विचार आहेत ते कुठल्याही कॅटेगरीमधले असू द्या, ते लगेच थांबतात आणि आपले जे मेंदू आहे तो त्या क्षणावरती येतो आणि आपले कामामध्ये पूर्ण तो 100% लक्ष जाते. नंबर 2 असंच आहे मित्रांनो, त्याला 2 नंबरची कमांड द्यायची आहे. आता तू या क्षणाला लक्ष दे. कमांड दिल्यानंतर आपला दिमाग जे आपल्या डोक्यामध्ये जे सारखी चैन चालू होते त्या सगळ्या विचारांना स्टॉप करून लगेच तो आपल्या जागेवर म्हणजे वर्तमानमध्ये येतो आणि जी आपली कार्य करायची क्षमता आहे, अभ्यास असू द्या किंवा एखादं नॉलेज घ्यायचं आहे किंवा व्हिडिओ बघायचा आहे किंवा काही असू द्या, आपल्याला जे आवडतं त्या कामामध्ये आपलं 100% लक्ष लागतं आणि ते काम पूर्ण मनाने, पूर्ण आपल्या दिमागाने होत असल्यामुळे आपल्याला सक्सेस होण्याचे चान्सेस जास्त आहेत. हे ट्रिक तुम्ही करा, खूप साधी, सोपी आणि सरळ आहे. तुम्ही नक्की एकदा करा. आपल्या चॅनलला भेट दिल्याबद्दल सगळ्यांचे thank you, धन्यवाद. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आपला हाच प्रयत्न आहे की आपला जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि याची माहिती, हे जे ज्ञान आहे सर्वांना याचा फायदा झाला पाहिजे. Thank you.